सत्याचा झाला Encounter. सत्याचा कार्यक्रम करणार ठाकूर साहेब फिक्स. तुटली Manju. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच सत्याच्या जीवावर आता मोठं संकट ओढावलेलं आहे. मंजूच्या नाकाखाली ठाकूर साहेब आता सत्याचा Encounter करण्याचा प्लान करत आहेत. प्लान करत काय, त्यांनी सत्यावर गोळी झाडलेली आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये बघायला मिळते की मंजू शूटरला विचारते की काय पुढचा कार्यक्रम आहे, मला कळायलाच हवं, काय करणार आहे ते सत्यासोबत, तू मला आत्ताच्या आत्ता सांग. आणि मंजू त्या शूटरला विचारत आहे आणि तो शूटर सांगतो मंजूला सत्याचा कार्यक्रम फिक्स होणार आहे, सत्याचा Encounter करण्याचा प्लान आहे. त्यापुढे बघायला मिळते की साहेब आहेत ते आपल्या काही कर्मचाऱ्यांसोबत सत्याला घेऊन दूर रानामध्ये येतात आणि तिथे सत्याला म्हणतात की काय सत्यजितराव, केला ना तुमचा कार्यक्रम फिक्स, आणि सत्यावर गोळी झाडतात. तर सध्या तरी सत्याचा जीव धोक्यात आहे, सत्याचा Encounter होणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की वेळेआधी मंजू सत्याला वाचवू शकेल का, की सत्या आणि मंजू कायमचे वेगळे होतील, बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.